thejanshaktinews, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
माळवाडी ग्रामपंचायतचे शिवाजीनगर येथील नागरी विकास कामाकडे अक्षम्य दुर्लक्ष.
संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही thejanshaktinews चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
पलूस तालुक्यातील माळवाडी ग्रामपंचायतच्या कारभारामुळे शिवाजीनगर येथील स्थानिक ग्रामस्थांना नागरी सुविधा मिळत नसून विजेचे खांब, खराब रस्ते, अपुरे पिण्याचे पाणी, सांडपाणी इत्यादी व्यवस्था नसल्याच्या तक्रारी आणि तीव्र संताप स्थानिक जनतेतून व्यक्त केला जातोय. नागरिकांच्या विविध करूपी उत्पन्नाबरोबर शासकीय विविध अनुदानही ग्रामपंचायतीला मिळत आहेत. एकूणच सर्व पातळीवर आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेली माळवाडी ग्रामपंचायत हद्दीतील स्थानिक ग्रामस्थ आणि रहिवासींना जीवनमानाच्या अत्यावश्यक नागरी सुविधा मिळत नसल्याने या ग्रामपंचायतीचा आर्थिक लेखाजोखा विषयी नागरिकांच्या वतीने अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ग्रामपंचायतीच्या कामात नागरिकांना मूलभूत नागरी सुविधा देणे हे प्रमुख काम आहे. मात्र आपल्या कर्तव्याचा विसर या ग्रामपंचायतीला जाणून बुजून पडला की काय, असा सवाल येथील ग्रामस्थ करीत आहेत. दरम्यान या ठिकाणी 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर ते शीतल चौगुले घर या मार्गावर अंदाजे 500 ते 600 मीटर अंतरावर विद्युत खांब व पथदिव्यांची व्यवस्था नसल्याने या मार्गावर अंधार असतो. त्याचाच फायदा काल रात्री चोरट्यांनी उचलला असल्याचा आरोप या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी केला आहे. नितीन गंगाराम बामणे यांच्या घरामध्ये कोणी नसल्याचा गैरफायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी काल रात्रीच्या सुमारास घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरामध्ये प्रवेश करून घरातील लोखंडी तिजोरीचा दरवाजा उचकटून तिजोरीतील रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. त्यामुळे या ठिकाणी विजेचे खांब व पथदिवे तातडीने बसवावेत अशी मागणी येथील स्थानिक नागरिकांनी केली आहे. शिवाजीनगरच्या विकासाबद्दल येथील स्थानिक नागरिकांनी काय व्यथा मांडल्या आहेत ते पाहूयात सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून.
नमस्ते, मी बाहुबली चौगुले, शिवाजीनगर माळवाडील येथे रहिवासी आहे. काल रात्री आमच्या घरापर्यंत चोर येऊन गेले. चोरीचा प्रयत्न झाला. आमचे शेजारी श्री आतीन तारे यांच्या सावधानतेमुळे तो प्रसंग टळला. इथून 500 मीटर अंतरावरती दोन्ही बाजूला घराच्या पोल नाही आहे, लाईटची सोय नाही आहे. अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी चोरीचा प्रयत्न केला. प्रशासन आत्ता तर जागं होणार आहे का नाही? आणि रोडची समस्या अजून तरी प्रशासन जागे होणार आहे का नाही? 15व्या वित्त आयोगाचा निधी येतो तो कुठे खर्चला जातो? त्याची काय शिवाजीनगरमध्ये सुविधा होत नाही आहे. रोडचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, परत पाणी व्यवस्थित येत नाही. ते जरा प्रशासनाने, ग्रामपंचायतीने आणि आमदार साहेबांनी लक्ष घालावे ही कळकळीची नम्र विनंती आहे.
मी अतीन सुधीर तारे, शिवाजीनगर माळवाडी रहिवासी असून काल रात्री इथं चोरीची घटना घडली. इथून 500 मीटर अंतरावरती लाईटचा पोल आहे आणि इथून खाली 200 मीटरवरती लाईटचा पोल आहे. याच्यामध्ये कुठेही लाईटची व्यवस्था नाही, पूर्ण अंधार असतो. हे पत्रकार शीतल चौगुले यांचं घर आहे. यांच्या घरावरती चढण्याचा प्रयत्न केला. मी ज्यावेळी लाईट लावली त्यावेळी त्यांनी माझ्यावरती दगडफेक केली आणि मी ज्यावेळी ओरडलो त्यावेळी ते पळून गेले खाली. अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी इथून खाली गेले. त्याच्या अगोदर त्यांनी इथं बंडा बामणेंचं घर फोडलेलं आहे. तिथं पोलीस पंचनामा करून गेलेलं आहेत. त्याच्यानंतर खाली खटाव रोडला मानेंचं पण घर फोडलेलं आहे त्यांनी, तिथं पण पोलिसांचा पंचनामा झालेला आहे. तर याच्यातून पोलिसांनी जरा गस्तीचं प्रमाण किंवा त्यांचं पेट्रोलिंग वाढवावं हाच आमचा हेतू आहे. प्रशासनानं किंवा ग्रामपंचायतीने ह्यात जरा पुढाकार घेऊन लाईटची व्यवस्था करावी ही आमची प्रथम मागणी आहे.